नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. जनतेची स्मरणशक्ती कमजोर आहे असं म्हणतात. भाजपच्या काही नेत्यांना तर कार्यकर्त्यांच्या स्मरणशक्तीबद्दल सुद्धा शंका आहे. हे नेते बहुधा मविआचा सत्ताकाळ विसरलेले दिसतात. अगदी मविआच्या सत्ताकाळापर्यंत जाण्याची गरज नाही आहे. अगदी काल परवा उबाठा शिवसेनेच्या सभेमध्ये पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी पुन्हा एकदा सूड सूड अशा प्रकारची गर्जना केली. तरी काही नेते कायम उबाठा शिवसेना आणि भाजपची युती कशी होईल याच्याकडे डोळे लावून बसलेले असतात. आणि एक नेता तर असा आहे ज्याला कायम ठाकरेंच्या नावाने उचक्या लागलेल्या असतात. कधी ठाकरेंचा पक्ष आणि आपला पक्ष एकत्र येतोय याची हा नेता वाट बघतोय. भाजपाचा इतिहास पाहिला तर हा एक कमाल पक्ष आहे. भारतीय जनसंघ या नावाने या पक्षाची स्थापना झाली. जनता पार्टीमध्ये हा पक्ष विलीन करण्यात आला. जनता पार्टीचा बाजार उठल्यानंतर भाजपा नावाने या पक्षाने पुन्हा एकदा कात टाकली. 1984मध्ये पक्षाची परिस्थिती अत्यंत वाईट होती. लोकसभा निवडणुकीमध्ये या पक्षाच्या वाट्याला फक्त 2 जागा आल्या होत्या. परंतु तरीसुद्धा राखेतून उठणाऱ्या फिनिक्स पक्षासारखी या पक्षाने पुन्हा एकदा आकाशाकडे भरारी घेतली. 1998 येईपर्यंत हा पक्ष केंद्रातल्या सत्तेत पोचला. देशाने भाजपचा पंतप्रधान पाहिला आणि त्याच्यानंतर 2014मध्ये स्वबळावर भाजपने सत्ता स्थापन केली आणि त्याच्यानंतर सलग 3 टर्म आज भाजपा केंद्रातल्या सत्तेवर आहे. असा लखलखीत इतिहास असलेल्या भाजपला हिंदुत्व विकणाऱ्या ठाकरेंच्या दावणीला बांधण्यासाठी भाजपचा एक नेता सतत प्रयत्नशील असतो. हा खूप मोठा नेता आहे. चाणक्याचं राजकारण, चाणक्याची कूटनीती शूद्र वाटेल असं राजकारण आपण करू शकतो असं या नेत्याला वाटतं. फक्त समस्या अशी आहे की हे फक्त त्यांनाच वाटतं, बाकी कोणाला वाटत नाही. पक्षाला आणि कार्यकर्त्यांना लाज येईल अशा प्रकारची विधानं हा नेता वारंवार करत असतो. त्यांचं ताजं विधान आहे, ठाकरेंच्या पक्षाशी ज्या दिवशी आमच्या पक्षाची युती होईल तो माझ्यासाठी सुवर्णक्षण असेल. TV9 या वृत्तवाहिनीने या संदर्भात तपशिलामध्ये वृत्त दिलेलं आहे. एका विवाह सोहळ्यामध्ये हे महाशय आणि उबाठा शिवसेनेचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray, त्यांचे बराच काळ स्वीय सचिव राहिलेले आणि सध्या आमदार असलेले मिलिंद नार्वेकर आमनेसामने आले. मिलिंद नार्वेकरांनी यांना विचारलं, काय युती कधी होणार? अर्थात त्यांनी ते मिश्किलपणे विचारलं, कारण मिलिंद नार्वेकरांनी अशासाठी विचारलं असणार कारण त्यांना माहिती आहे काहीतरी विचित्र उत्तर समोरच्या नेत्याकडून 100% मिळणार आणि तसंच उत्तर मिळालं. ज्या दिवशी युती होईल तो माझ्यासाठी सुवर्णक्षण असेल असं हे महाशय बोलून गेले. या विधानावर कुणी अविश्वास दाखवू शकत नाही, कारण ही अपवादात्मक घटना नाही आहे. या बातमीवर संशय घ्यावा असा या महाशयांचा इतिहाससुद्धा नाही आहे. उलट ही बातमी वाचून एखाद्याचा चटकन विश्वास बसेल, हां हा नेता बोलला आहे ना, मग तो 100% असंच बोलला असेल. गेल्या वर्षी पदवीधर मतदारसंघासाठी निवडणूक झाली होती. मुंबईमध्ये भाजपचे उमेदवार होते किरण शेलार.
आणि या निवडणुकीचा निकाल लागण्यापूर्वीच, म्हणजे मतदान झालं होतं परंतु निकाल लागण्यापूर्वीच हे महाशय अनिल परब यांचं अभिनंदन करून मोकळे झाले. फक्त अभिनंदन केलं नाही, कोरडं अभिनंदन केलं नाही, यांनी अनिल परब यांना चक्क पेढा भरवला. म्हणजे आपल्या पक्षाच्या उमेदवाराचा पराभव होणार आहे हे यांना आधीच कळलं होतं आणि त्याचा आनंद हे सेलिब्रेट करत होते. म्हणजे भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये स्थितप्रज्ञतेची जी लक्षणं सांगितली आहेत ती या महाशयांमध्ये अगदी ठासून भरलेली आहेत. आनंद आणि दुःख, सुख आणि दुःख एकदम सारखं, पक्षाचा पराभव काय पक्षाचा विजय काय एकदम सारखा, दोन्ही सेलिब्रेट करायला शिकता आलं पाहिजे. हे महाशय तसेच आहेत. त्यांनी पक्षाच्या उमेदवाराचा पराभव आधीच सेलिब्रेट करून टाकला, तो सुद्धा निकाल लागण्याच्या पूर्वीच. मुख्यमंत्री म्हणून Uddhav Thackeray यांचा 2.5 वर्षाचा सत्ताकाळ हा अनेकांच्या दृष्टीने अंधार युगासारखा होता. या काळामध्ये पत्रकारांवर वरवंटा चालवण्यात आला. सोशल मीडियामध्ये Uddhav Thackeray किंवा त्यांच्या पक्षाच्या विरोधात पोस्ट केल्या म्हणून अनेकांना तुरुंगवास भोगावा लागला. या सरकारच्या जाचातून महिलासुद्धा सुटल्या नाहीत, त्यांनासुद्धा प्रचंड त्रास देण्यात आला. याच काळामध्ये माजी सैनिकाला घरात घुसून मारहाण करण्याच्या घटना घडल्या आणि ज्यांनी मारहाण केली त्यांचा मातोश्रीमध्ये सत्कार करण्यात आला, तो सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते. भाजपच्या अनेक कार्यकर्त्यांना या काळामध्ये मारहाण झाली. अभियंता अनंत करमुसे याचं अपहरण करण्यात आलं आणि त्याला बंगल्यावर नेऊन मारहाण करण्यात आली. आणि या सगळ्या घटना बहुधा सत्तेची ऊब मिळालेले भाजपचे काही नेते विसरलेले असतील, परंतु ज्यांनी याचे चटके भोगले त्या कार्यकर्त्यांचं काय? महाविकास आघाडीच्या सत्ताकाळामध्ये ज्यांनी ज्यांनी गुंडगिरी केली, ज्यांनी ज्यांनी दंडेली केली, ज्यांनी ज्यांनी कायदा हातात घेतला त्यांना महाराष्ट्रामध्ये भाजपचा मुख्यमंत्री झाल्यानंतर तरी कायद्याच्या चौकटीत शासन होईल अशी अनेकांची अपेक्षा होती. या अपेक्षेवर आता प्रश्नचिन्ह लागलेलं आहे. अनेकांनी अजूनही अपेक्षा सोडलेली नाही आहे, परंतु भाजपचे काही नेते मात्र ठाकरेंशी युती करण्याच्या बाता करून या कार्यकर्त्यांच्या जखमांवर मीठ चोळण्याचं काम करतायत. बरं, आज ठाकरेंना जवळ घेण्यासारखं काहीच कारण दिसत नाहीये. ठाकरेंना गोंजारण्याचा प्रश्नच निर्माण होत नाहीये. भाजपकडे स्वतःकडे 137 आमदारांचा आकडा आहे, महायुतीकडे तर भक्कम बहुमत आहे. अशा परिस्थितीमध्ये ठाकरेंना गोंजारण्याचं कारणच काय? ठाकरेंनी भाजपच्या नेत्यांना शिव्या घालणं बंद केलेलं नाहीये. ठाकरेंनी हिरव्या राजकारणाला मुठमाती दिलेली नाहीये. ठाकरेंनी पुन्हा एकदा हिंदुत्वाची कास धरलेली नाहीये. मग भाजपचे काही नेते ठाकरेंना मिठ्या मारण्यासाठी इतके उतावीळ का, हा प्रश्न निर्माण होतोच. महाराष्ट्रामध्ये भाजपचे सर्वोच्च नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मात्र युतीची शक्यता स्पष्टपणे फेटाळून लावलेली आहे. हा प्रश्न विचारणाऱ्या पत्रकारांना त्यांनी कानबिचक्या दिल्याच, शिवाय ज्या नेत्याने ही चाणक्यगिरी केली त्याच्या चाणक्यगिरीवर सुद्धा बादलीभर पाणी उठलेलं आहे. लग्न सोहळ्यामध्ये युतीची चर्चा होते हा भाबडा विचार आहे, असं विधान Devendra Fadnavis यांनी पत्रकारांना उद्देशून केलं. राजकारणातला विरोधक हा काही शत्रू नसतो, त्याच्याशी वैरभाव ठेवण्याचं काही कारण नाही आहे. राजकारण बाजूला ठेवून अनेकदा त्याच्याशी गप्पा मारता येतात, त्याच्याशी हास्यविनोद करता येतात. तुमचं जर सख्य असेल तर त्याच्या गळ्यात गळेसुद्धा घालता येतात. परंतु विरोधकाशी वागताना आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्याची, आपल्या पक्षाची लाज जाणार नाही याची काळजी मात्र प्रत्येक नेत्याने घेतली पाहिजे. जो नेता अशा प्रकारची काळजी घेत नाही, विरोधकसुद्धा त्याची किंमत करत नाहीत.
ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांनी काही महिन्यापूर्वी याच नेत्याची अत्यंत वाईट शब्दात खरडपट्टी काढली होती. हा नेता म्हणजे शक्तिमान आहे असा शब्द वापरून त्यांची खिल्ली उडवली होती. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पक्षाचा आज मेळावा झाला आणि या मेळाव्यासमोर भाषण करताना राज ठाकरे यांनी सुद्धा याच नेत्याची अत्यंत कठोर शब्दात हजामत केलेली आहे. काही नेते चहा प्यायला येतो असं सांगून घरी येतात आणि बाहेर गेल्यावर पत्रकारांना काहीतरी भलतंच सांगतात असं सांगून नाव घेऊन किस्सा सांगितला आणि त्या नेत्याची यथेच्छ खिल्ली उडवलेली आहे. भाजपकडे आज विधानसभेमध्ये 137 आमदारांचा आकडा आहे, परंतु हा आकडा येण्यासाठी भाजपच्या या बोलघेवड्या आमदारांनी काय योगदान दिलेलं आहे, त्यांचं कर्तृत्व काय? हा आकडा आणण्यासाठी संघाला मैदानात उतरावं लागलं, संघाच्या कार्यकर्त्यांना घरोघरी जावं लागलं, संघाच्या कार्यकर्त्यांना महाविकास आघाडीने निर्माण केलेला नरेटिव्ह संपवावा लागला, त्याच्यासाठी अफाट मेहनत घ्यावी लागली. याच्यामध्ये या बोलघेवड्या नेत्यांनी काय कष्ट केलेले आहेत, काय योगदान दिलेलं आहे? Devendra Fadnavis यांच्यासारखं सक्षम नेतृत्व महाराष्ट्राला लाभलेलं आहे. त्यांच्या मेहनतीचं, त्यांच्या कार्यक्षमतेचं, त्यांच्या कर्तृत्वाचं आणि त्यांच्या एकूणच निर्णयक्षमतेचं सगळ्यांना कौतुक आहे. परंतु त्यांच्या क्षमतेच्या आसपास जाणारे किती नेते महाराष्ट्र भाजपमध्ये आहेत? बोलघेवड्यांची संख्या जास्त आहे आणि हे बोलघेवडे अनेकदा पक्षाला अडचणीत आणण्याचं सुद्धा काम करत असतात आणि त्याच्यामुळे जेव्हा निवडणुका येतात तेव्हा संघाच्या कार्यकर्त्यांना मैदानात उतरावं लागतं आणि घाम गाळावा लागतो. या बोलघेवड्या नेत्यांनी फक्त शांत बसण्याचा निर्णय घेतला ना तरीसुद्धा ते पक्षासाठी खूप मोठं योगदान ठरेल, कारण यांच्या बडबडीचा पक्षाला फायदा होण्यापेक्षा तोटाच जास्त होतो. नको तिथे नको ते बोलणं या लोकांनी बंद केलं तरी ती पक्षाची खूप मोठी सेवा ठरेल. आणि जर यांना ही बडबड बंद करणं शक्य नसेल तर पक्षाच्या नेतृत्वाने याची दखल घेऊन त्यांना सक्तीने गप्प बसवलं पाहिजे. या व्हिडिओमध्ये तुर्तास थांबतोय. माझ्यासोबत होते videographer Ajay Kshirsagar, video editor Vaishnav Dubale. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने आपल्या भावना कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.